नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आलेली आहे. कापूस दरात पुन्हा वाढ, आता मिळतोय इतका भाव, आणखी वाढणार का दर, याबद्दल आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील. आणि इन्फॉर्मेशन मराठी अड्डा या ऑफिशियल इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, त्याची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. चला तर मग सुरू करूया. महाराष्ट्रातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. खरं पाहता गेल्या महिन्यात म्हणजेच मार्च महिन्यात कापसाला खूपच नगण्य भाव मिळत होता. कापूस 7500 रुपये प्रति क्विंटलपेक्षा कमी भावात विकला जात होता. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळत नसल्याने शेतकरी चिंतेत होते. म्हणून कापूस विक्री करण्याऐवजी शेतकऱ्यांनी कापसाची घरातच साठवणूक करून ठेवली. शेतकऱ्यांना किमान 10,000 रुपये प्रति क्विंटल एवढा कापसाला भाव मिळेल अशी आशा होती. मात्र दरात शेतकऱ्यांच्या अपेक्षेप्रमाणे तेजी आली नाही. परंतु गेल्या महिन्याच्या तुलनेत या एप्रिल महिन्यात चांगला दर मिळत आहे. बाजारात जवळपास 500 ते 700 रुपयेपर्यंत दरात वाढ झाली आहे. यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. परंतु शेतकऱ्यांना 10,000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळण्याची जी आशा होती ती या हंगामात पूर्ण होणार नाही असे चित्र आहे. कारण की सध्या बाजारात कापूस 7,800 रुपये प्रति क्विंटल ते 8,200 प्रति क्विंटलपर्यंत विक्री होत आहे. काही बाजारात मात्र यापेक्षा अधिक भाव मिळत आहे. अकोला जिल्ह्यातील अकोट APMCमध्ये कापूस 8,500 रुपये प्रति क्विंटलपेक्षा अधिक भावात विकला जात आहे. यामुळे अकोटमध्ये कापूस विकणाऱ्या शेतकऱ्यांना फायदा होत असल्याचे चित्र आहे. विशेष म्हणजे गेल्या महिन्याच्या तुलनेत या महिन्यात समाधानकारक असा दर मिळत असल्याने आता शेतकऱ्यांना कापूस विक्रीकडे आपला मोर्चा वळवला आहे. आता शेतकऱ्यांची साठवणूक केलेला कापूस विक्रीसाठी धावपळ सुरू असल्याचे चित्र आहे. वास्तविक येत्या 1.5 महिन्यात खरीप हंगामाला सुरुवात होणार आहे. शिवाय राज्याच्या तापमानात वाढ होत आहे. यामुळे कापसाच्या वजनात देखील घट होण्याची भीती आहे. एवढेच नाही तर साठवणूक केलेल्या कापसामुळे शेतकऱ्यांच्या आरोग्यावर देखील अपायकारक असे परिणाम होत आहेत.